नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं हक्काचं मराठी YouTube channel forest zone. मी वन्यजीव रक्षक सर्परक्षक अशोक तायडे आणि माझ्यासोबत आहेत माझे आयडल, माझे गुरुवर्य अ, सर्पतज्ज्ञ, सर्परक्षक, वरिष्ठ अ, निसर्गप्रेमी आमच्या श्री प्रल्हादजी जाधव साहेब. मित्रांनो, या सापाची माहिती बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आपण दिलेली आहे. अ, प्रत्येक वेळेला मीटिंग सीझन चालू असल्यामुळे आपल्याला हा साप भेटून आला जास्तीत जास्त. तर याच्याबद्दल काही जास्त मी माहिती देणार नाही, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये याच्याबद्दलची संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर आपण त्याला जवळून दाखवून त्याला आपण इथं रिलीज करणार आहोत. तर चला मित्रांनो, शानदार रिलीज बघू शकताय तुम्ही. हा साप तुम्ही बघितलाच असेल कुठला आहे. तर याचं नाव परत एकदा सांगतो, इंग्लिशमध्ये रसल्स वायपर, मराठीमध्ये घोणस, विदर्भामध्ये परड, हिंदीमध्ये चित्ती, सायंटिफिक नेम दबुया रसेली या नावाने ओळखला जातो. पुन्हा भेटूया कोणाची मदत करताना. जय हिंद.